अनलिगली हे शासनाने ठरवायचं पण आता सध्याची जी परिस्थिती आहे ती अशीच त्यांची स्फोटकं चालू आहेत अशी फोडफो फोडाफोड फोड़ चालू आहे की काही दिवसातच हे पाणी आरपार खाण्याला येऊन मिळणार त्याच्यामुळे हे आता ह्या वेळेला ह्या क्षणाला बंद होणं गरजेचं आहे एवढंच आमचं म्हणणं आहे आणि ह्याला कोणत्याही प्रकारचं वेगळं वळण आम्ही स्वतः तरी हे थांबवणार किंवा थांबायला पाहिजे अशी आमची कोणतीच अपेक्षा नाही हे आज जर हे शासनाने आम्हाला मदत नाही कोण हे थांबवलं तर हे आंदोलन किती तीव्र होईल हे समज उद्या दोन दिवसातच समजणार एवढंच सांगतो बाकी काय नाही आहे दिवस चालू आहे आणि शासनाकडून फक्त प्रांत एक दिवस तिसऱ्या दिवशी इकडे व्हिजिट करून गेले आणि असा ठाम असा निर्णय किंवा एखादी ठाम भूमिका अशी त्यांनी काही आम्हाला सांगितलं नाही की कलेक्टर आम्ही लेटर देतो हे म्हणजे उडी उडीची भाषा झालेली आहे आणि या ठिकाणी आम्ही आज महिला वर्गही बघा तुम्ही या ठिकाणी आलेला आहे बऱ्याच संख्येने तसंच दोडामार्क सरपंच संघाचे अध्यक्ष माननीय प्रवीण साहेब इकडे आले आहेत आणि आम्ही आमच्या निर्णयाची ठाम आहे आज चौथा दिवस असो किंवा पंधरावा दिवस असो किंवा एक महिना असो आमचा निर्णय ठाम आहे जोपर्यंत आम्हाला कलेक्टर करून पूर्ण क्वारी बंद किंवा भविष्यात यापुढेही तुम्हाला आम्ही कोणत्याही प्रकारची गवंट खनिजसाठी परमिशन देणार नाही कायमस्वरूपी कायमस्वरूपी अशा प्रकारचं लेखी स्वरूपातील पत्र भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही या निर्णयाशी आम्ही ठाम आहे आणि उद्याची, उद्याची मुदत आहे एक दिवसाची जर परवाच्या परवा पर्यंत एक आला नाही तर आम्ही डायरेक्ट क्वारीवर बसून उपोषण करणार पुढचं पाऊल हो याच्या पुढचं पाऊल हे खूप तीव्र असेल किंवा आक्रमक असेल याची कृपया शासनाने दखल घ्या काय किंवा आमचे काय करेल याची किंवा आमचे जे आमचे सामान्य आमदार साहेब आहे काल दोडामार्ग ठिकाणी येऊन गेले ते त्यांनी एक व्हिजिट ॲक्च्युली करायला पाहिजे होती इकडे काल महिला दिनच्या निमित्त ते डोळामार्गवर आले होते त्यांनी इकडे व्हिजिट करायला हवी होती ती झाली नाही त्यांच्याकडून तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी त्यांना एक संदेश पोहोचू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेईल आणि संबंधित अधिकारी पण याच्यावर पाठवून द्या हां